नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात मुरुम माफियाचा धुमाकूळ सुरूच आहे. तसे पाहिले तर नाशिकमध्ये डोंगर उत्खननासाठी नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडून कुठल्याही परवानग्या दिल्या जात नसल्याचे विश्वसनीय माहिती आहे. मात्र मुरुम माफिया ठेकेदार महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून डोंगर पोखरून त्यातून मुरुम काढण्याचे काम सर्रास दिंडोरी तालुक्यात सुरू असल्याची माहिती हाती आली आहे. दिंडोरी तहसील अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना हाताशी धरून हा गोरखधंदा सुरू असल्याची बाब समोर आली आहे. सदरचा मुरुम स्वहितासाठी म्हणजेच एका ठेकेदाराच्या बंगल्याच्या मुरुम फिलिंगसाठी टाकण्यात व अंगणात टाकण्यासाठी हा डोंगर पकडून त्यातून उत्खनन केले गेल्याची माहिती आमच्या सूत्रांनी दिली आहे. सदर उत्खननासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी नसता अवैधरित्या ट्रॅक्टर व जेसीबी मशीनद्वारे मुरुमाचे उत्खनन करून ट्रॅक्टरच्या माध्यमातून बिनधास्तपणे वाहतूक केली जात असल्याचे दिसून येत आहे. गेल्या 8 ते 15 दिवसांपासून दिंडोरी तालुक्यात मुरुम उत्खनन बिनधास्तपणे चालू आहे. तेही महसूल अधिकाऱ्याच्या बळावर केले जात असल्याची माहिती सूत्रांची आहे. विशेष बाब म्हणजे उत्खनन केलेला मुरुम एका खासगी कॉन्ट्रॅक्टच्या घराच्या बांधकामासाठी वापरत असल्याची माहिती काही दिंडोरीमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. स्वतः कॉन्ट्रॅक्टर कोणत्याही अधिकाऱ्याची भीती न बाळगता बिनधास्तपणे मुरुमाचे उत्खनन करून त्यांच्या घरासाठी मुरुमाचा रस्ता बनवित असल्याचे उघड झाले आहे. आमचे प्रतिनिधी उपविभागीय अधिकारी यांना विचारणा करण्यास गेले असता त्यांना उडवडीचे उत्तर देऊन या संदर्भात कुठलीही तक्रार नाही म्हणून आम्ही त्यावर कारवाई करू शकत नाही असे उपविभागीय अधिकारी यांनी प्रतिनिधींना सांगितले. उपविभागीय अधिकारी यांनी प्रतिनिधींना सांगितले असता ते म्हणतात, मी सध्या आपल्याला तोंडी माहिती देईन, आपल्या कॅमेऱ्यासमोर मी बोलणार नाही. ज्यावेळेस कारवाई होईल त्यावेळेस मी तुम्हाला माझे म्हणणे सांगेल असेही उपविभागीय अधिकारी म्हणतात. अशा उडवडीचे उत्तरे देण्यावरून सिद्ध होते तलाठी, मंडळ अधिकारी, प्रांत, ग्रामसेवक या सर्वांची मिलीभगत असल्याचे दिसून येत आहे. दिंडोरी जवळपास 50 ब्रास मुरुम काढल्याची माहिती हाती आली आहे. मात्र या घटनेचा कुठलाही पंचनामा नाही, परवानगी देखील नाही. मग हे उत्खनन कसे केले, कुणाच्या जीवावर केले, या पाठीमागचे साटेत लोटे काय आहे, यामध्ये किती आर्थिक व्यवहार झाला हे पुढच्या बातमीत आम्ही सांगणारच आहोत. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, दिंडोरी.